जय श्री महाकाल.
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आज आदर्श सरपंच संघ आणि आदर्श सरपंच पुरस्कार ज्यांनी ठेवला ते म्हणजे मूर्ती महान कीर्ती महान, बरोबर ना? आपल्याकडं महाराष्ट्रात म्हणतात मूर्ती लहान, बरोबर? पण आता जग बदलत चाललं आहे. मूर्ती महान असली की कीर्ती बी महान होत चालती. जीवनाच्या या घडीमध्ये आपण ज्यावेळेस सरपंच म्हणून काम करतात त्यावेळेस कर्मण्येवाधिका वस्तू मा फलेषु कदाचन, आपण आपले जर कर्म करीत राहिलो तर 100% आपण निवडून येतो, ही गॅरंटी प्रत्येक जणाला आली असती. ज्याला गॅरंटी येत नाही ते आमच्यासारख्याकडे येतात. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये ज्यावेळेस PhD केली आणि महाराष्ट्रातले बरेच लोक तुमच्या छोट्यापासून तर थेट मंत्र्यापर्यंत आम्हाला फक्त निवडणूक येणार की नाही याच्यासाठी आम्हाला जास्त मानतात. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक गोष्टी आम्ही का शिकलो की हे काय असतं ज्योतिषशास्त्र. ज्यावेळेस तुमचा आत्मविश्वास संपतो त्यावेळेस ज्योतिषशास्त्र चालू होतं आणि तुम्ही आमच्यासारख्या वेड्याकडे येतात. कारण आपल्याला महाकाळ महाकाळ, उज्जैन उज्जैन, प्रॉपर मी नगर जिल्ह्यातलाच आहे, ठीक आहे, आणि आपल्यातलाच माणूस आहे. पण ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, वास्तुशास्त्र म्हणजे काय, हे लोक काय करतात, याच्यात ज्यावेळेस अभ्यास करायला लागलो त्यावेळेस इतके मोठे गुरु भेटले की आध्यात्मिक ज्योतिषाचार्य म्हणून मला जी पदवी मिळाली ही माझ्या गुरूंमुळं आणि माझ्या महाकाळमुळं मिळाली. कारण महाकालचा खूप जीव माझ्यावर आहे, मी कमी पडतो महाकाळांना. कारण जीवनामध्ये सार्थक करायचं असेल तर देवादेव देव महादेव, मी म्हणत नाही प्रत्येकाचे देव वेगवेगळे असतील, कारण तुमच्यात बदल झाला कलियुगामध्ये. हे कलियुग आहे. आता इथं जर तुम्ही तुमच्या सरपंच म्हणून गावात जर रामायण ठेवलं तर सगळे जय श्रीराम जय श्रीराम म्हणायला लागेल. त्याच गावामध्ये शिवपुराण ठेवलं तर सगळेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. काय जसा महाराज वक्ता भेटल तसा तुमच्यावर प्रभाव पडतो आणि तुम्ही ते म्हणायला लागतात. देवीचं ठेवलं का जय माता दी जय माता दी. आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादं काम करतो त्यावेळेस स्वतःचा आत्मविश्वास, स्वतःची बुद्धी ज्यावेळेस एकाग्र कराल त्यावेळेस तुम्हाला तुमचं भगवंताचं नाव कधी विसरायचं नाही. आज तुमच्या संग बोलतोय तरी माझं नामस्मरण हे बंद होणार नाही. कारण जशी हवा तसं बदलतो, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाऊ उस जैसा. पण असं जीवनात आपण वागू नये, कारण सरपंच हा गावचा कणा आहे. मुख्यमंत्री इतका मोठा आहे की त्याला याचं गाव कोणतंही माहीत नसेल, पण तुमच्या गावातला प्रत्येक व्यक्ती हा सरपंचाला माहीत असतो. त्याचं सुखदुःख आपण हे सांभाळत असतो. काही सरपंच म्हणून किंवा काही गावात खूप मोठे सरपंच असतील, बलाढ्य असतील, काही गावात गरीब असतील, पण जो तो ज्याच्या त्याच्या ताकदीनं, मगाशी काकांनी सांगितलं की ज्याच्या पक्षाचा सरपंच असतो त्याला निधी जास्त मिळतो.
पण तुम्ही सगळे सगळे जर एकत्र आले, सगळे सरपंच महाराष्ट्रातल्याने, मी भारतातल्या प्रत्येक कानेकोपऱ्यात जाऊन आलो, विदेशात जाऊन आलो, पण ज्यावेळेस फॉरेनला गेलो, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया, मलेशिया, तिथं संघटन खूप छान आहे. आणि आपल्या मायभूमीत आलं की आपणच आपल्यांचे पाय वळतो आणि हे कधीही बंद होणार नाही. किती मोठा संत येऊ द्या, पार देवादी देव येऊ द्या, की तुम्ही असे वागा तसे वागा, ज्या दिवसापुरता कार्यक्रम असेल त्या दिवसापुरता फक्त आपल्यात बदल पडतो आणि एक झोप झाली की आपण परत जैसे ते वागायला लागतो. म्हणून आपलं अंतःकरण बदलू नका, आपलं जीवन बदलू नका. आपलं जीवन जर बदलायचंच असेल तर एक संघ एक निष्ठ राहा. संघ याचा अर्थ कोणाला कळलंच नाही. संघाचा अर्थ असा का ज्यावेळेस तुम्ही स्वतःला संघ करताल, स्वतःशी एकनिष्ठ राहताल, त्यावेळेस तुम्हाला समोरच्याला बोलायचा अधिकार असतो. आपण धड नाही आणि समोरच्याला सांगायचं तू असं वाग, पण त्यावेळेस लक्षात ठेवायचं की एक बोट त्याच्याकडं असतं आणि चार बोटं आपल्याकडं असतात. म्हणून आपण आपल्या गावात, जिल्ह्यात काम करताना चांगल्या पद्धतीनं एकनिष्ठेने काम करा. बऱ्याच लोकांवर ते पैसे खाता बिता या मला एक म्हणायचं की दुसऱ्याला काय घेणं पडलं, आपल्या गावाचा विकास काय होतो हे तू दाखव ना. विरोधकाला एकच सांगणं आहे की तू आमच्या गावात काय विकास ह्या सरपंचाने केला आणि नंतर सांग तू काय केलं ते. पण आजकाल हेवे दाव्यामुळं खूप काही आयुष्यामध्ये घडामोडी मध्ये सरपंच आता तर नवीन आहे की गावाने निवडून द्यायचा काय, हे खूप चांगलं झालं. याच्यावरून तुमचं कर्तृत्व दिसणार आहे की गावात तुम्ही काय केलं. कारण पैसा असला की आज काही बी करता येतं, बरोबर. पण अध्यात्म एवढं मोठं आहे की कोणाचं बी डोकं फिरवता येतं, कारण पैसा तिथं काम करीत नाही. पण आपलं संघटन शक्ती ज्यावेळेस असेल, आपण गावाकरता तुमच्या मागं कोणी नसू द्या, एकटे असू द्या, पण तुम्ही गावाकरता जर काम केलं असेल, मग अशी अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही कशा कशा पद्धतीनं मंत्रालयात अर्ज केलेले आहे सरपंचासाठी, त्यांना काही घेणं देणं नाही, ते घरचे स्थायी आहे, एकदम मस्त खातील बितील, वय झाले, 2 टाईम बदामाचा शिरा खाऊन राहतील, बरोबर. पण अंतर्मनाने ज्यावेळेस वाटतं की माझे सरपंच संघ जो आहे हा महाराष्ट्रात नाही भारतात गाजला पाहिजे. तुम्हाला सांगतो, बाहेरच्या देशात गेलं आणि म्हटलं ना आमचे सरपंच येतो आणि सरपंच क्या होता है, त्यावेळेस तिथं विधायक म्हणतात का. उज्जैनला जर गेलो म्हटलं ना आमचे हमारे सरपंच साहब आ रहे दर्शन के लिए, उनको जरा सिक्युरिटी दीजिए, ये कौन होता है बोले, मग त्यांना सांगावं लागतं हे हमारे गाव के विधायक आ रहे हैं. मग त्यांची मान टाईट होते, अरे बाप विधायक आ रहे हैं, म्हणजे किती मोठा सन्मान तुमच्या सरपंच या पदाला आहे याची जाणीव ठेवा.
ही जाणीव जर ठेवली तर 100% 5 वर्षच नाही पण तुम्ही 25 वर्ष एका गावात काम करू शकाल. पण आता पिढ्या जात चाललं आहे, त्याच्याशी मला काही बोलायचं नाही, कारण नगर जिल्हा राजकारणात किती पुढे आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निम्म राजकारण महाराष्ट्राचं नगर जिल्ह्यातून चालतं आहे, कारण नगर जिल्हा माझा असल्यामुळं मला सर्व माहिती आहे. पण आयुष्यामध्ये काही अशा कलाटणी होतात जीवनामध्ये, जसं जीवनामध्ये 15-15 वर्षांनी आयुष्य बदलतं. पहिले 15 वर्ष आपले शाळा कॉलेज मजा करण्यात जातात, नंतर पुढचे 15 वर्ष आयुष्य पोरं बाळं याच्यामध्ये जातात, त्यानंतर 45 ते 60 पर्यंत आपल्याला स्थायी आपल्या मुलाबाळांचे लग्न वगैरे काय, त्यानंतर फक्त आराम करायचा असतो, म्हणजे झालं आयुष्य संपलं, बरोबर ना. पण आयुष्याच्या या घडामोडीमध्ये आपण सदैव तयार राहावं. आपल्याकडे पाहून दुसऱ्याला काहीतरी अनुभूती आली पाहिजे, काहीतरी त्यांनी कार्य केलं पाहिजे. ॲस्ट्रॉलॉजी करताना, ज्योतिषशास्त्र करताना हेच आम्हाला शिकवलं. ते मोठे मोठे कार्यक्रम होतात, पण मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की मी एक विद्यार्थी आहे. ज्यावेळेस तुम्ही आपल्या गावाचा विद्यार्थी सेवक म्हणून काम करताल त्यावेळेस 100% आपलं नाव गगनाला गेल्याशिवाय राहणार नाही. पण सरपंच झाला आणि कपडे बिपडे घातले, मध्ये ते का मला आठवतं आमच्या काळात खासदारांनी जर पाठीवर हात ठेवला ना तो माणूस असा वाकडा चालायचा, साहेबांनी हात ठेवलाय, साहेबांनी हात ठेवलाय. ते एक झलक होती एक प्रकारची. पण ह्या इलेक्शनमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या. राजा रंक भिकारी, बरोबर ना. म्हणून आपण आपलं स्वतः करता दुसऱ्याकडं बोट आयुष्यात करू नका. बऱ्याच लोकांना सवय असते इकडून तिकडं बोटं लावायची, तर ती लावू नका. चांगलं होत नसेल तर आयुष्यात वाईट करू नका. याच माध्यमातून आपल्याला सर्वांना महाकालच्या वतीनं शिवमय शुभेच्छा देतो. त्या माध्यमातून यात बरेच जण मला ओळखीचे बी असतील, पण हे चेहरा बदलल्यामुळं कोणी ओळखत नसेल. नावानी श्रीकांत धुमाळ म्हटलं की त्यावेळेस ओळखतील. असो, महाकालच्या वतीनं आपल्याला परत एकदा सगळ्या सरपंचांना शुभेच्छा देतो. आपण चांगलं काम करा आणि आयुष्यात एक संकल्प करा, ह्या गावात मी 25 वर्ष नाही 50 वर्ष इथं सरपंच राहील, त्या पद्धतीनं मी काम करील. आपण काम केलं तर 100% आपल्याला पुढचं सरपंचपद किंवा अनेक जे पदं आहे सरपंचानंतर जिल्हा परिषद वगैरे असते, बरोबर ना. अशा पद्धतीनं आपण जीवनात पुढं वाटचाल करावी अशी महाकालचरणी प्रार्थना करतो. आपलं सर्वांचं दर्शन झालं हे माझं भाग्य आहे. जय श्री महाकाल.